राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह हातातून गेल्यानंतर पहिल्यांदाच बारामतीमध्ये आलेल्या sharad pawar यांनी निवडणूक आयोगासह विधानसभा अध्यक्ष आणि ajit pawar गटावर जोरदार टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात असा निर्णय येईल याची आम्हाला खात्री होती. विधानसभा अध्यक्षांनी आपल्या पदाची प्रतिष्ठा राखली नाही आणि ते राखतील असे वाटतही नव्हते. असा निर्णय त्यांनी याआधी शिवसेनेबाबतही घेतला होता. त्याच निर्णयाची आमच्याबाबत पुनरावृत्ती झाली. हा निर्णय सेटलमेंट करून घेतल्याचा आरोप sharad pawar यांनी केला. पक्ष आणि चिन्हाबाबत निवडणूक आयोग किंवा विधानसभा अध्यक्षांनी घेतलेली भूमिका अन्यायकारक आहे. पदाचा गैरवापर कसा होतो याचे उदाहरण देशासमोर येण्याचा हा निर्णय आहे. या निर्णयाविरोधात आमच्याकडे वरच्या कोर्टात जाणे हाच पर्याय होता आणि कालच आम्ही सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण दाखल केले आहे. निवडणुका तोंडावर असल्याने तत्पूर्वी याबाबत निर्णय घ्यावा अशी आमची न्यायालयाला विनंती असल्याचेही पवार म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.